Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत निडल किंवा सुई मोडण्याचे जे काही मेन कारणे आहेत ती कारणे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हां, थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल तरीसुद्धा रिपीटमध्ये सांगते, निडल किंवा सुई मोडण्याची कारणे जे काही कारणं आहेत आणि त्यावरती काय उपाय आहे किंवा कसं काय करायची, काय सेटिंग करायची, हे मी आज तुम्हाला या माझ्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. मला एका ताईची कमेंट होती की ताई निडल सारखी सारखी तुटते, यावरती काय उपाय आहे किंवा काय करायचं. तर म्हटलं चला, मी त्या ताईला बोलले होते पुढल्या आठवड्यात वगैरे व्हिडिओ येऊन जाईल म्हणून, परंतु म्हटलं चला आता आपल्याला कमेंट केलेली आहे तर त्या ताईची काहीतरी गरज असेल म्हणून मी त्यांचा विचार करून, म्हणजे त्यांनी कमेंट केलेली आहे त्यामुळे मला मनात असं थोडंसं वाटत होतं की पटकन व्हिडिओ बनवावा, क्रिएट करावा आणि व्हिडिओ अपलोड करावा. मग त्यासाठी मग मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. पहिलं कारण ते म्हणजे ऊट. आता ऊट म्हणजे काय? ऊट म्हणजे दाब किंवा तुमच्या भाषेत तुम्ही म्हणता असाल फूट, हिंदीमध्ये तर ऊट म्हणतात याला. हा जो दाब आहे ना, हा दाब जर तिरका बसला तर मात्र सुई मोडते, हे एक पहिलं प्रमुख कारण आहे. त्याच्यावरती उपाय म्हटलं तर तो जो दाब आहे तो तुम्हाला सरळ रेषेमध्ये बसवायचा आहे, ही पहिली गोष्ट. दुसरी, जर तुमचा दाब जर खराब वगैरे झाला असेल तर ती एक्सचेंज करून टाका, म्हणजे दुसरी दुसरा दाब बसवून सोडा त्याला, मग तुमचा हा प्रॉब्लेम सुई मोडण्याचा म्हणजे संपून जाईल. तसं बघायला गेलं तर एक तीन ते चार प्रॉब्लेम असे आहेत जे सुई सारखी सारखी मोडते, निडल सारखी सारखी मोडते, याची प्रमुख कारणे आहेत. काय होतं, असा एक ते सिल्वर कलरचं जे टोपण आहे जिथं टेन्शन असतं बघा, तिथं ते एक छोटासा स्क्रू असतो आणि त्यामुळे तो स्क्रू ढिल्ला झाला की हा जो दाब आहे तिरका बसतो. आता इथं तुम्हाला मी शिलाई मशीन दाखवत आहे, माझ्या शिलाई मशीनचा थोडासा दाब तिरका बसलेला आहे, अगदी तो सुईला टच होऊन जातो, अगदी ओपनमध्ये सुई जात नाहीये, तिला एक एका साईडचा जो दाब आहे तो टच होतो. टोकाला जरी टच होत नसेल तर ती वरती गेल्यानंतर म्हणजे सुई ज्यावेळेस खाली जाते आणि बघू शकता इथं स्क्रीनवरती मी तुम्हाला दाखवत आहे, अशी गेल्यानंतर मग मात्र सुई मोडण्याची चान्सेस जास्त असतात. तर अशा वेळेस असा पकडचा वगैरे वापर करायचा आणि सुरुवातीला आपल्याला हा जो दाब आहे परफेक्ट अशा प्रकारे बसवून घ्यायचा. स्क्रीनवरती मी दाखवत आहे, बघू शकता. मी तुम्हाला रिअल आणि खरोखर असणारा शंभर टक्के यूजफुल असणाराच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. बघू शकताय हा दाब तर मी पकडणे व्यवस्थित सरळ रेषेमध्ये बसवलेला आहे, सुई अगदी परफेक्ट जात आहे. मात्र मी सांगणार आहे तुम्हाला आणखीन एक ती गोष्ट म्हणजे कसं होतंय, आपण असं हे थोडक्यात झालं, थोडक्यातलं सोल्युशन झालं, दुसरं सोल्युशन ते सांगायचं म्हणजे तुम्हाला हा जो दाब असतो ना हा लूज झालेला असतो. वरती सिल्वर कलरचं टोपण आहे, त्यामध्ये एक असा स्क्रू असतो, तो थोडासा लूज झाला ना दाब ॲटोमॅटिकली लूज होतो, त्यामुळे तो आजूबाजूला सरकून जातो. ज्यावेळेस शिलाई मशीन आपण चालवतो, स्टिचिंग करताना वर्क करता असताना मशीन चालवतो ना, अशा वेळेस तो ती मशीन हादरे खाल्ल्याने ते जो निडल आहे ते म्हणजेच दाब आहे तो दाब ॲटोमॅटिकली असा तिरकासा बसतो. त्यामुळे काय होतं, तुमची जी वरून येणारी सुई असते ती सुई व्यव परफेक्ट जाऊन बरोबर दाबवरती बसते. अगदी थोडासा जरी किंचितसं जरी दाब तिला असा म्हणजे टच झाला तरीसुद्धा ती शिलाई मशीनवरती वर्क करत असताना ती खटकन सुई मोडून टाकते. तर मी आता तुमच्यासोबत शेअर करते ते कोणता स्क्रू आहे आणि ते कसं म्हणजे फिट करायचं आहे ते बघू शकता. मी तुम्हाला सांगू इच्छिते, हे जे सिल्वर कलरचं टोपण आहे हे तुम्हाला स्क्रूड्रायव्हरचा वापर करून ओपन करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला सांगते इतर जे पार्ट्स असतात ते टेन्शनचा एक नट सोडला आणि त्याचबरोबर बॉबिनचा हा एक छोटासा स्क्रू सोडला तर बाकी सगळे स्क्रू जे आहेत ते तुम्हाला फिटच करून घे ठेवायचे आहेत. म्हणजे फिट करायचं, लूज झालं का नाही शिलाई मशीनमध्ये प्रॉब्लेम होतात. टेन्शनमध्ये कसं कमी जास्त आपण करू शकतो, त्याचबरोबर बॉबिनचा सुद्धा स्क्रू कमी जास्त लूज किंवा फिट करू शकतो. मात्र इतर जे स्क्रू असतात ना ते तुम्हाला फिटच करायचे आहेत, कारण कसं होतं शिलाई मशीन वर्क करत असताना हादरे खाते, त्यामुळे ती नट्स जे असतात ते ढिले होऊन जातात. ठीक आहे, आता हा जो स्क्रू आहे ना हा स्क्रू तुम्हाला फिट करायचा आहे. बघू शकताय एकदम फिट करून घ्यायचा, लूज ठेवायचा नाही. आणि त्यानंतर बघू शकता इथं मी दाब व्यवस्थित लाईनमध्ये तुम्हाला लावून दाखवलेला आहे. माझा जो दाब आहे तो काय त्याचा काही स्क्रू म्हणजे लूज झाला नव्हता, परंतु खास तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथं शेअर करत आहे तुमच्यासोबत. त्यानंतरचा जो पॉईंट आहे तो म्हणजे दाब जो आहे तो पण तुम्हाला फिटच बसवायचा आहे. समजा तुम्ही जर दाब लूज बसवला तरी पण असा प्रॉब्लेम क्रिएट होतो, कारण दाब लूज असल्यानंतर तो ॲटोमॅटिक फिरतो, त्याला काय फिरवायची गरज नसते, हादरे खाऊन तो फिरतो. आणि समजा तुम्हाला अचानक गडबड आहे आणि तुम्ही पटकन स्टिचिंग करायला जाता, कस्टमरचे ब्लाऊज असतात किंवा कस्टमरचे काहीतरी असतात, अशा वेळेस तुम्ही पटकन करायला जाता आणि ती सुई जी आहे ती पटकन मोडून जाते. आणि पहिला जर बसल्या बसल्या स्टेपला जर सुईच मोडली तर आपल्याला खूप इरिटेट होतं आणि आपला पूर्ण मूडच ऑफ होतो. त्यानंतर जे आहे ते म्हणजे सुई आणि शेटलचे जे मेन सेटिंग आहे ते पण करणं खूप परफेक्ट करणं गरजेचं आहे. जर तुम्ही सुई आणि शेटलची व्यवस्थित सेटिंग नाही केला तर तुम्हाला बऱ्याचशाच प्रॉब्लेमना फेस करावा लागतो. आता मी हे जे टोपण आहे हे तुमच्यासाठी ओपन करून तुम्हाला दाखवते की सुई आणि शिलाई मशीनची सेटिंग कशी करायची किंवा सेटिंग शटलची सेटिंग कशी करायची. ह्यावरती तसं बघितलं तर डिटेलमध्ये व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन चॅनलवरती चेकआउट करा. मी आता तुम्हाला इथं थोडक्यात सांगू इच्छित आहे, तरी पण स्किप करू नका, ह्यातून सुद्धा तुम्हाला शिकण्यासारखं बरंच काही भेटणार आहे. कोणताही व्हिडिओ असा वाया जाणारासारखा नाही. बऱ्याच जणांना माहिती असेल, पण ज्यांना ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ म्हणा किंवा माझ्या चॅनेलवरचे इतर सगळेच व्हिडिओ माहितीपूर्वच पूर्वच ठरणार आहेत.
कारण कसं असतंय, मी कोणतेही व्हिडिओ असं उचलला, व्हिडिओ बनवला, कसाही बनवला आणि कसाही फेकला असं अजिबात करत नाही. माझ्या अनुभवानुसार मी स्वतः ट्राय करून बघते आणि त्यानंतर मगच तुम्हाला व्हिडिओ मी शेअर करते. उगाच उचलला आणि व्हिडिओ फेक म्हणजे अपलोड केला असं अजिबात करत नाही. तर हे जो दोन स्क्रू असतात ते स्क्रू लूज केलेले आहेत आणि ते काढून घेतलेले आहेत. ती प्लेट उचलून मी तुम्हाला दाखवणार आहे की सेटिंग कशी असावी. मी माझ्या शिलाई मशीनची सेटिंग दाखवणार आहे. आता ती सेटिंग करायची कशी यावरती डिटेल व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. हे टोपण बसवत असताना सुमा सुद्धा तुम्हाला काळजीपूर्वकच बसवायचं आहे. अगदी टच करायचं नाही त्या दात्र्यांना. ते जरी टच केला तरीसुद्धा सुईचं जे होल आहे ते जर चुकलं तरीसुद्धा प्रॉब्लेम होतो, तरीसुद्धा सुई मोडते. तर इथं तुम्ही बघू शकता मी टोपण काढलेले आहेत, यामध्ये खूप धूळ वगैरे अडकलेली आहे, ती साफ वगैरे करून घ्यायची. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये फक्त माझ्या शिलाई मशीनची कशी सेटिंग आहे तेच दाखवणार आहे. इतर माझे माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहे तिथं जाऊन तुम्ही चेकआउट करा. आणि शटल आणि सुईची सेटिंग अशा प्रकारे तुम्हाला करून घ्यायची आहे. इथं तुम्ही बघू शकता कसं किंचितसा थोडासा जो टोक आहे तो शिलाई मशीनचा मी परफेक्ट केलेला आहे. म्हटलं तुम्हाला हे दाबचे जे स्क्रू आहे ते पण काढून दाखवावं, परंतु ते जरा फिट झालेले आहे, त्याला ऑइलिंग करावं लागेल. मी नंतर कधीतरी तुमच्यासोबत शेअर करेन. मी ट्राय केले ठोके देऊन वगैरे बघत आहे, तरी पण ते काय निघेनासेच झालेलं आहे, कारण ते स्क्रू गंजलेले आहेत, फिट झालेले आहेत. आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि जर थोडंसं जरी मिशनकडे दुर्लक्ष झालं ना तरी असा प्रॉब्लेम क्रिएट होतो बघा. तर असं तुम्हाला सुई आणि शटलची व्यवस्थित सेटिंग करून घ्यायची आहे. मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे, बघू शकता तुम्ही. ठीक आहे. अजून जर चॅनलला व्हिडिओला सॉरी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, कारण माझ्या चॅनलवरती बरेचसे महत्त्वाचे व्हिडिओ येणार आहेत. आता सध्या अपलोडेड आहे, तुमच्यासाठी फायदा ठरणार आहे. तर तुम्हाला मी इथं machine उचलून दाखवत आहे, तर तुम्ही बघू शकताय स्क्रीनवरती. अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, शटल आणि ह्याचं कसं सेटिंग करायची ही तुम्हाला मी पूर्ण ओपन करूनच दाखवत आहे, कारण सुई खाली कशी येते आणि वरती कशी जाते हे तुम्हाला समजलं पाहिजे, तरच तुम्ही व्यवस्थित तो कन्फर्म असं सेटिंग करू शकता. बघू शकता ज्यात ते दोरा कुठं आहे, कशा प्रकारे सुई इथं बघू शकता. जे जो शटलचा जो टोक आहे तो टोक सुईच्या व्यवस्थितच असला पाहिजे. त्यावरती डिटेल व्हिडिओ आहे, तुम्ही एकदा जाऊन चेकआउट करून घ्या. अशा प्रकारे वरून सुई येते व्यवस्थित खाली आणि मग ती खालचा जो बॉबिनमधला दोरा असतो तो दोरा सुई वरती ओढून घेते. बघू शकता इथं असा थोडासा किंचितसा टोक सुईचा खाली येतो. तर असा होता आजचा व्हिडिओ. खूप मोठा करत नाही आहे, कारण अपलोड व्हायला व्हिडिओ चॅनलवरती म्हणजे खूप त्रास होतो, म्हणजे होत नाही. माझा फोन थोडासा कमी लो स्टोरेजचा आहे, त्यामुळे फास्ट होत नाही, समजून घ्या. जर आणखीन तरी पण जर तुम्हाला समजलं नसेल ना तर मला व्हिडिओमध्ये अजून कमेंट करा की असं समजलं नाही ताई, हे समजलं नाही, तर मी नक्कीच तुम्हाला आणि एकदा परत डिटेलमध्ये बनवून पाठवीन.
तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये शेअर करा. चला भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मी तुमचा सर्वांचा निरोप घेते. बाय.